इलेक्शनची पेटी समोर येईल तेव्हा माझी लाडकी बहीण कमळाला मत देईल, त्यासाठी जुगाड केला, भाजप आमदाराचा व्हिडिओ वडेट्टीवारांकडून पोस्ट. महाराष्ट्र सरकारनं लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील महिलांना आर्थिक स्वरूपात मदत करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. शिवसेनेचे आमदार महेश शिंदे आणि बडनेराचे अपक्ष आमदार रवी राणा यांच्यात वक्तव्यानं वाद निर्माण झाला होता. आता काँग्रेसचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी भाजप आमदार टेकचंद सावरकर यांचा एक व्हिडिओ पोस्ट केला आहे आणि त्या व्हिडिओचा आधार घेत वडेट्टीवार यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केला आहे. महायुतीला मतांचा दुष्काळ असल्यानं लाडकी बहीण योजना मतांसाठी केलेला जुगाड आहे हे भाजप आमदारानं मान्य केल्याचं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. अखेर महायुतीची भानगड पुढे आली. महायुतीला मतांचा दुष्काळ आहे म्हणून लाडकी बहीण योजना मतांसाठी केलेला जुगाड आहे. भाजपच्या या आमदारानं मान्य केलं की महायुतीमधील सर्व नेते खोटं बोलतात. लाडकी बहीण योजना माता भगिनींना लाभ देण्यासाठी नव्हे तर मतपेटीतून लाभ घेण्यासाठी आहे. आम्ही कशासाठी एवढी मोठी भानगड केली आहे तुम्ही सांगा, इनामदारीनं सांगा, अंतःकरणातून सांगा, एवढी मोठी भानगड कशासाठी केली आहे? ज्या दिवशी तुमच्या घराच्या पुढं इलेक्शनची पेटी येईल त्यावेळी माझी लाडकी बहीण कमळाला मत देईल, यासाठी आम्ही हे जुगाड केलं आहे. सर्वजण खोटं बोलले असतील, मी खरं बोलतोय, माझं खरं आहे की नाही? बोलायचं तर एक, करायचं एक. मी काय रामदेव बाबांचा कार्यकर्ता आहे, असं कामठी मौदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार टेकचंद सावरकर यांनी केलेलं आहे.
आदमी रहता क्या नहीं रहता? अभी हम भी हम काय के लिए इतना बड़ा ये भानगड़ काय के लिए किया बताओ बरा, ईमानदारी से बताओ, अंतःकरण से, ये इतनी बड़ी भानगड़ काय के लिए की कि जिस दिन तुम्हारे घर के सामने इलेक्शन की पेटी आएंगी तो मेरी ये लाडली बहना कमल को वोट देंगी, इसके लिए तो ये जुगाड़ किया हमने. ये सब सही बोलते, अपना झूठ बोले होंगे, मैं सही बोल रहा हूं. मेरी बात सही है क्या नहीं? नहीं तो बताने का ये एक न करने का ये. हम क्या रामदेव बाबा के कार्यकर्ता है?
Bureau report, S B N Marathi, Nagpur.